नमस्कार, मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज एकोणतीस नोव्हेंबर सायंकाळचे साडेसहा वाजत आलेत. आता पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं आहे. तर चक्रीवादळ दिटवाह हे तमिळनाडू किनारपट्टीच्या अगदी जवळ पोहोचलेलं आहे आणि त्याच्यामुळे तमिळनाडूच्या भागांमध्ये पावसात वाढ झालेली आहे. शेजारचा जो आंध्र प्रदेशचा भाग आहे या ठिकाणी पाऊस वाढला आहे आणि याच्यामुळे थोडेसे कोरडे वारे हे अरबी समुद्रातून पोहोचत आहेत. त्यामुळे या भागामध्ये थोडेसे ढग नाहीसे झालेत. त्यामुळे श्रीलंकेतील पाऊस हा ओसरला आणि सिस्टीमचा उत्तरेकडे गेली. ही चांगली गोष्ट आहे श्रीलंकेसाठी, नाही तर श्रीलंकेमध्ये खूप भयंकर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे जे काही वादळ आहे ते थोडंसं उत्तरेकडेच जाण्याचा अंदाज आहे. साधारणतः उत्तरेकडे जाते चेन्नईच्या जवळ तीस तारखेच्या रात्री पोहोचण्याचा अंदाज आहे आणि मग याचा राहिलेला अंश असेल तो उत्तरेकडे असा सरकत जातोय असा अंदाज आहे. बाकी सध्या तरी याचा थेट धोका महाराष्ट्राला नाही आहे. राज्यात थंडीत थोडीशी वाढ झाली, कारण उत्तरेकडून अशा प्रकारचे काही वारे येत आहेत ते विदर्भ, मराठवाडा वाटे मध्य महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे उद्यासुद्धा थंडी ही बऱ्यापैकी राहील. खास करून विदर्भ असेल, मराठवाडा भाग असेल किंवा मध्य महाराष्ट्रातील भाग असेल, या भागामध्ये तापमान दहा अंश सेल्सिअसच्या आसपास काही ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तर बऱ्याच भागांमध्ये हे तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोकणात विशेष तापमानात घट नसली तरी मुंबई, ठाणे, पालघरचे जे किनारपट्टीपासून दूर भाग आहेत या ठिकाणी सुद्धा थोडा थोडासा थंडावा हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पावसाचा अंदाज सध्या नाही, पण काही दिवसानंतर मॉडेल थोडेसे पश्चिम महाराष्ट्रात पाऊस दाखवत आहेत, पण त्याबाबत अजूनही स्पष्टता नाही. उद्याच्या साप्ताहिक अंदाजामध्ये त्याच्याबाबत डिटेल अपडेट दिली जाईल. बाकी सध्याकरता इतकंच. दररोजच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.